ठाणे महापालिकेत पुन्हा एकदा मोठा टेंडर घोटाळा समोर आलाय. पात्र कंपनीला डावलून अपात्र असलेल्या मर्जीतील कंपनीला तब्बल बावीस कोटीचं काम देण्यात आलंय. संबंधित कंपनीला हे काम मिळावं यासाठी पालिकेवर राजकीय दबाव असल्याची चर्चा पालिका वर्तुळात सुरू आहे. पालिकेच्या उपअभियंत्यांच्या विरोधात सुरुवातीला आर्थिक गुन्हे शाखेकडे निविदा प्रक्रियेत भ्रष्टाचार केल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र आर्थिक गुन्हे शाखेनं कोणताही तपास न करता हे प्रकरण ठाणे लाचलुचपत विभागाकडे वर्ग केलं. ठाणे महापालिकेच्या वतीनं कोलशेत, माजिवडा आणि विटावा या मलप्रक्रिया केंद्रासाठी परिचलन, निगा, देखभाल आणि दुरुस्तीसाठी ही निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. तब्बल बावीस कोटींचं हे काम होतं. यासाठी काही कंपन्यांनी निविदा अर्ज दा देखील भरले होते. यामध्ये तोशिबा आणि एस एस इन्फ्रा या कंपन्या पात्र देखील ठरल्या होत्या आणि त्यांचा अनुभवसुद्धा होता. मात्र असं असताना या कंपन्यांना डावलून अनुभव नसलेल्या आणि पात्र नसलेल्या Messrs A K electrical and works private limited या मर्जीतल्या कंपनीला हे काम देण्यात आलं आहे. विशेष म्हणजे निविदा मागवताना वैयक्तिक निविदा मागवण्यात आल्या असताना हे काम मिळवण्यासाठी दुसऱ्या कंपनीसोबत जॉईंट व्हेंचर दाखवून निविदा भरली आणि ठाणे महापालिकेनंही नियम डावलून या कंपनीला हे काम दिलं असल्याचा आरोप या तक्रारीमध्ये करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाच्या विरोधात सुरुवातीला आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार करण्यात आली होती. यामध्ये ठाणे महापालिकेच्या उपअभियंत्यानं निविदा प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप या तक्रारीमध्ये करण्यात आला आहे. तर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. या संदर्भात संबंधित उपअभियंत्यांची प्रत्यक्ष भेट घेतली असताना अशा प्रकारे कोणताच भ्रष्टाचार झाला नसून सर्व निविदा ही नियमाप्रमाणेच राबवण्यात आली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.